नमस्कार सगळ्यांना, मी सारिका आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन recipe व्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खमंग खुसखुशीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम, खाताना अजिबात घशात न अडकणारी अशा कोथिंबीर वडीची recipe. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होते. recipe अगदी साधी सोपी, अगदी घरगुती साहित्यात तयार होते. सो वेळ वाया न घालवता लगेचच पाहूयात ही recipe कशी बनवायची. तर ही recipe पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर, जी मी आधी साफ करून स्वच्छ धुवून थोडीशी वाळवून बारीक चिरून घेतलेली आहे. सो कोथिंबीर आपल्याला मोजून घ्यायची आहे. तुम्ही इथे ही वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. या वाटीने माझे 2 वाट्या कोथिंबीर झाले आहे. त्याच्याप्रमाणे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. सो इथे मी घेतलं आहे 1 वाटी बेसनाचं पीठ. जेवढी वाटी कोथिंबीर असेल त्याच्या अर्धा वाटी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे घेतली आहे पेस्ट, लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट आहे. आणि इथे घेतले आहेत थोडेसे तीळ. सो फ्रेंड्स, तुम्ही मूग डाळीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर चला आता सर्वात प्रथम जी प्रोसेस आहे वडी बनवण्याची ती करूयात. या मोठ्या बाउलमध्ये मी जे 1 वाटी पीठ मोजून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. त्याच्यात ॲड करत आहे चवीनुसार मीठ. इथे आपल्याला हळदसुद्धा ॲड करायची आहे, मी ती विसरली होती. आणि पाणी टाकून हळूहळू मिक्स करून ह्याचं छान असं एक मिश्रण तयार करायचं आहे. हे बघा की एवढं पातळ हवं आहे आपल्याला की जे आपण चमच्याच्या साहाय्याने ओतू शकतो. अशा प्रकारे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बेसनाऐवजी मूग डाळीचं पीठसुद्धा वापरू शकता. छानच आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. एक वेगळी पद्धत आहे ही, इतर वेळेस जी कोथिंबीर वडी बनवतो ना त्यापेक्षाही. तर चला आता सुरुवात करूया फोडणीला. तेलात मी फोडणी केली आहे जिऱ्याची आणि जी पेस्ट तयार केली होती लसूण, मिरची आणि जिऱ्याची, ती छान अशी परतवून घेणार आहे मी. तुम्ही मिरची आणि तिखटसुद्धा दोन्ही टाकू शकता, पण मी इथे नुसती मिरची वापरलेली आहे. आता आपण ॲड करणार आहोत हळद. आणि 2 चमचे मी इथे टाकणार आहे धन्याची पूड. सो तीही छान आपण परतवून घेणार आहोत. नेहमी आपण काय करतो ना, रोल बनवून वगैरे बनवतो. सो ही न वाफवता अगदी सोप्या पद्धतीने बनणारी, कमी वेळेत बनणारी कोथिंबीर वडीची recipe आहे. आता तीळ ॲड केलेले आहेत, तेही छान परतून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर ॲड करणार आहोत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर छान आपल्याला परतून घ्यायची आहे. सो आता छान परतवायला देणार आहे ही कोथिंबीर मी.
अगदी 10 ते 15 मिनिटात आपली ही वडी तयार होते. खरंच खूप सोपी पद्धत आहे आणि वेगळी पद्धत आहे. सो हे बघा, छान आता कोथिंबीरीचा रंग हलकासा बदललेला आहे, म्हणजे आपली कोथिंबीर तयार झालेली आहे. सो आता ह्याच्यात आपण जे मिश्रण तयार केलं होतं बेसनाच्या पिठाचं ते ॲड करणार आहोत. आणि फ्रेंड्स, यावेळेस आहे ना, पीठ टाकल्यानंतर लगेचच हे मिश्रण मिक्स करायला घ्यायचं आहे, तसंच ठेवायचं अजिबात नाही आहे, कारण काय होतं त्याच्या गुठळ्या तयार व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे हे सतत हलवत राहायचं आहे. छान हे मिश्रण, अगदी हे मिश्रण वाफवायला ना मला 4 ते 5 मिनटं लागली, इतकं झटपट तयार होतं हे कोथिंबीर वडीचं मिश्रण. पण हे कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, नाही तर याच्या गुठळ्या तयार होतील. अगदी सोपी आणि घरगुती साहित्यात तयार होणारी ही kothimbir vadi आहे. आहे की नाही एकदम सोपी पद्धत? सो तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. सो हे बघा, आपलं मिक्सचर आता जे मिश्रण घेतलेलं आहे ते घट्ट व्हायला लागलं आहे. सो आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान हे मिश्रण माझं आता घट्ट झालेलं आहे. अगदी 4 ते 5 मिनिटं लागलेली आहे. सो आपलं मिश्रण तयार झालं आहे. वडी बनवण्यासाठी इथे मी ताट घेतलेलं आहे, त्याला छान असं तेल लावून घेणार आहे. त्याच्यामुळे कसं आहे ना, जे आपलं मिश्रण बनवलेलं आहे ते ताटाला चिकटणार नाही. सो आता छानपैकी सगळ्या बाजूनी तेल लावून घेत आहे मी आणि जे मिश्रण आहे वडीचं ते आपण याच्यात टाकून घेणार आहोत. थोडं गरम आहे, सावकाश करायचं आहे, जपून करायचं आहे टाकताना. सो आता हे सगळं टाकून घेणार आहे ताटामध्ये आणि त्याच्यानंतर असं थापून घेणार आहे. छान असं अलगद हाताने हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. सो मी हे स्पॅच्युलाच्या साहाय्याने थापत आहे. हळूहळू त्याला दाबत दाबत हे पसरवून घ्यायचं आहे मिश्रण सगळीकडे. लगेचच तयार होतं हे. थोडं गार करायला ठेवायचं आधी. सो मी हे पंख्याखाली ठेवून देणार आहे. हे बघा, आपलं छान असं हे वडीचं मिश्रण थापून तयार झालेलं आहे. सो आता आपण ह्याला गार करायला ठेवून देऊयात. सो हे बघा फ्रेंड्स, पंख्याखाली ठेवलं होतं त्याच्यामुळे पटकन गार झालं आणि हे कडकही झालेलं आहे. सो आता साईडने मी हे काढून घेत आहे. बघा किती पटकन सुटलं. सो आता छान असे वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला ज्या आकारात हव्यात त्या आकारात तुम्ही ह्याच्या वड्या कापून घेऊ शकता. या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये आठवडाभर ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. हे बघा किती छान अशा वड्या कापून आपल्या तयार झाल्या आहेत. तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल मस्त असं कडकडीत गरम आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि त्यात आता वड्या सोडून घेऊयात. ह्या वड्या आपण आधीच शिजवून घेतल्या असल्यामुळे त्यांना तळायला जास्त वेळ लागत नाही आणि त्या तेलही खूप कमी पितात.
छान असा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या ओल्या असल्यामुळे ना तेलात टाकताच त्या आधी खाली जाऊन बसतात आणि तळून झाल्या की त्या आपोआप वर येऊ लागतात. मग समजायचं की आपल्या या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. छान असा बदामी रंग आलेला आहे. आता छान असं आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. हलक्या फुलक्या जाळीदार अशा बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम अशा वड्या तयार झालेल्या आहेत. सो फ्रेंड्स, आपल्या ह्या खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशा कोथिंबिरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खरंच खूप छान टेस्टी लागतात या आणि बनवण्यासही खूप सोपी पद्धत आहे. न वाफवता आपण ही बनवलेली आहे आणि आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा ही वापरू शकतो. सो नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही recipe नक्की आवडेल. बघा बाहेरून किती कुरकुरीत झाली आपली ही वडी. सो फ्रेंड्स, आपल्या हलक्या फुलक्या जाळीदार अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. सध्या बाजारात भरपूर कोथिंबीर आलेली आहे, तर वाट कसली बघताय, कोथिंबीर आणा आणि छान अशी कुरकुरीत झटपट कमी साहित्यात तयार होणारी कोथिंबीर वडी नक्की बनवून बघा. सो आजचा व्हिडिओ, आजची recipe कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन recipe सह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.